नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी पालघर सातपाटी कोळंबी मसाल्याची रेसिपी घेऊन आले आहे. 15 मिनिटात झटपट होणारी, झणझणीत व आंबट अशी ही रेसिपी आहे. जास्त वेळ न घालवता साहित्य व कृती सांगायला मी सुरुवात करते. चला तर मग जाणून घेऊया कोळंबी मसाल्याचे साहित्य व कृती. पालघर सातपाटी कोळंबी मसाला. साहित्य: अर्धा किलो कोळंबी, वरची टरफले व काळा धागा काढून स्वच्छ धुवून घेतलेली. 2 बारीक कांदे चिरून घेतलेले. 2 टोमॅटो बारीक चिरून घेतलेले. 2 कोकम किंवा 1 टीस्पून कोकमाचा आगळ, सुपारीच्या खांडाएवढी चिंचेचा कोळ, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, हिरव्या मिरच्या आपल्या आवडीनुसार असाव्यात. 6 ते 7 लसूण पाकळ्या सोलून, अर्धा इंच आल्याचा तुकडा, मूठभर कोथिंबीर, 1 टेबलस्पून मालवणी मसाला, 1 टीस्पून हळद, गरजेनुसार तेल. आता आपण कृती जाणून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये 3-4 हिरव्या मिरच्या, 7 ते 8 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, थोडीशी कोथिंबीर, चिंचेचा कोळ व थोडे पाणी घालून पेस्ट करून घ्यावी. कढई गॅसवर ठेवून त्यात गरजेनुसार तेल घालून गरम करून बारीक चिरलेले कांदे घालून गुलाबी रंगाचे होईपर्यंत परतून घ्यावे. नंतर त्याच्यात बारीक चिरलेला टोमॅटो घालून परतावे. आता त्याच्यात 2 कोकम किंवा 1 टीस्पून कोकमाचा आगळ घालून परतावे. नंतर त्याच्यात 1 टेबलस्पून मालवणी मसाला व 1 टीस्पून हळद घालून परतावे. नंतर त्याच्यात वाटलेला मसाला घालून 1 सेकंद परतून घ्यावे व 2 मिनिटे झाकण ठेवून मसाल्याला तेल सुटेपर्यंत एक वाफ येऊन द्यावी. आता त्याच्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली कोळंबी घालून परतून घेतल्यावर चवीप्रमाणे मीठ घालून पुन्हा 2 मिनिटे झाकण ठेवून द्यावे. झाकण काढल्यावर कोळंबीच्या मसाल्याला मस्त अशी लाल रंगाची तरी आलेली दिसते.
आता त्याच्यामध्ये गरजेनुसार पाणी घालून थोडे थपथपीत करून 5 मिनिटे उकळी येऊन द्यावी. नंतर गॅस बंद करून कोळंबी मसाल्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालावी. कोळंबी मसाला तांदळाच्या भाकरीबरोबर किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर खूप छान लागतो. आता आपण टिप्स पाहूया. टिपणी: कोळंबी साफ करताना कोळंबीमधला काळा धागा आवर्जून काढावा. धागा काढला नाही तर पोट बिघडण्याची शक्यता असते. 2. कोळंबी मसाल्यामध्ये घातल्यावर खाताना रबरासारखी किंवा खेचल्यासारखी लागत नाही. 3. कोळंबी डायरेक्ट गरम तेलात घालू नये. तेलात टाकलेली कोळंबी खाताना खेचल्यासारखी लागते. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करा. व्हिडिओला बघितल्याबरोबर व्हिडिओला लाईक करा. बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करा. ऑलवर क्लिक करा. मित्र व मैत्रिणींना शेअर करा. तुमची मैत्रीण Jaanvika paaksiddhi. धन्यवाद.